रासायनिक खतांमुळे भाज्यांवरही परिणाम दिसून येत आहे. त्यामुळे रानभाज्यांचे महत्त्व वाढले असून त्याची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार अन्नातील भेसळीचे प्रमाण सातत्याने वाढत आहे. vasaivirar शहर महानगरपालिका, वसई तालुका पत्रकार संघ व यंगस्टार ट्रस्ट विरार यांच्या संयुक्त विद्यमाने नालासोपारा येथे रानभाज्यांचे प्रदर्शन व विक्री कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोईसरचे आमदार राजेश पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आरोग्यवर्धक रानभाज्यांची मागणी वाढली आहे. या रानभाज्यांच्या माध्यमातून आदिवासी महिलांना रोजगारही उपलब्ध होत आहे. यावेळी महापालिकेच्या उपायुक्त विशाखा मोटघरे, तुळींज एज्युकेशन ट्रस्टचे दामोदर देशमुख, माजी नगरसेवक निलेश देशमुख, माजी सभापती किशोर पाटील, अतुल साळुंके, पंकज पाटील, वसई तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप पंडित आदी मान्यवर उपस्थित होते. या रानभाज्या प्रदर्शन व विक्री कार्यक्रमात उमेद अभियानतर्फे पस्तीस आदिवासी महिला भगिनी यांनी पंधरा प्रकारच्या विविध रानभाज्यांचे वीस स्टॉल लावले होते. त्यास नालासोपारा वासियांनी उत्तम प्रतिसाद दिला.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.